नवरात्रीच्या काळात आपण घटस्थापना करतो. या काळात घटावरील धान्याची उंची नऊ दिवसात नऊ बोटे वाढते, कारण आयुर्वेदाप्रमाणे ऋतुसंधीचा काळ म्हणजेच पावसाळा संपून हिवाळ्याची सुरुवात होते. शरीरातील वात व पित्ताचा क्षय होतो. हा काळ हाडांच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. गेली चाळीस वर्ष लाखो मुलामुलींनी फायदा घेतलेला व गेल्या दहा वर्षापासून वैद्य महेश पाटील यांच्याकडून गडहिंग्लजमध्ये यशस्वीरित्या राबवला गेलेला हा कोर्स या नवरात्रीतही खास लोक आग्रहास्तव आम्ही राबवित आहोत. पोलीस भरती व सैन्य भरतीवेळी आपल्या मुलांची होणारी निराशा व धावपळ टाळण्यासाठी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश या कोर्ससाठी निश्चित करा. आमचा पत्ता: वैद्य महेश पाटील, विश्वनिर्मल आयुर्वेदिक क्लिनिक व पंचकर्म केंद्र, कलावती मंदिर शेजारी, चिदंबर नगर, बडरगे रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.